Manoj Jarange Patil यांनी उल्लेख केलेल्या महिलेनं माजी मंत्री धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले. नवऱ्याला पुन्हा शासकीय सेवेत जॉईन करून घेण्यासाठी धनंजय मुंडेंनी सतरा लाख रुपये मागितल्याचा आरोप रंजना नागपूरकर यांनी केलाय. सतरा लाख रुपये दिले मात्र नवऱ्याला पुन्हा पोलीस सेवेत घेतलं नाही असंही नागपूरकर यांचं म्हणणं आहे. धनंजय मुंडेंच्या लोकांनी छळल्यानं माझ्या नवऱ्याचा मृत्यू झाल्याचाही आरोप संबंधित महिलेनं केलाय. तर पैसे परत मागण्यासाठी गेले असता निखिल फड या धनंजय मुंडेंच्या माणसानं माझ्या गळ्याला बंदूक लावून धमकी दिल्याचा आरोप रंजना नागपूरकर यांनी केला.
सतरा लाख कॅश दिली, कॅश. धनंजय मुंडे आपल्या घरी हजर होते, परळीच्या घरी. तिथे मला बोलवलं, मी तिथे गेली. त्यांनी मला ब-, बोलवल्यानंतर तेलाचे डबे म्हणे असे आणायचे नाही पिशवीत वगैरे. मी सनफ्लॉवर तेलाचे खाकी असे डबे घेतले, तिथे असे पैशाचे बंडल लावले. आठ लाख पहिले दिले, नऊ लाख दुसरे पुन्हा त्याच दिवशी दिले. एकाच दिवशी दोन वेळा भरणा केला. मी मग त्यांना पैसे मागायला परत परळीला गेली, जशी आता बीडला गेली त्यावेळेस मी त्यांच्याकडे मग मी अर्ज देणं चालू केलं. नाही देत म्हणे. तेव्हा बंदुकीची गोळी लावली त्या फडनी, निखिल फड, त्यांचा मानसपुत्र, धनंजय मुंडेचा मानसपुत्र. आ-, धमकी दिली, लावलीच गळ्याला त्यांनी, त्याच्या बापानी. आणि त्यावेळेला जेव्हा लावली त्यावेळेला हजर होते मुंडे साहेब.
दरम्यान रंजना नागपूरकर यांनी ज्या फड पितापुत्रावर आरोप केले त्यांनी मात्र हे आरोप फेटाळलेले आहेत. आरोप करणाऱ्या महिलेला ओळखत नसल्याचं निखिल फड आणि कैलास फड यांनी म्हटलंय. कॉल डिटेल्स, लोकेशन तपासा, सखोल चौकशी करा अशी मागणी फड पितापुत्रांनी केलेली आहे.
तपासाला सामोरं जायची आमची तयारी आहे. त्या जिथं बोलतील तिथं आम्ही येऊ. आणि बीडचे एस पी किंवा नागपूरचे एस पी साहेबांना पण मी विनंती करतो की या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि त्या ज्या तारखेला बोलतायत की मी ह्या तारखेला इथं आलं, ते असं असं झालं, बंदूक आमच्यावर हे झाली, तर त्या तारखेचं आमचं लोकेशन, त्यांचं location, phone call, C D R मागच्या दहा वर्षापासून मी तर नागपूरला एकदा सुद्धा आजपर्यंत नागपूरलाच गेलेलो नाही.
त्या महिलेला मी ओळखत नाही, मी ओळखत नाही, माझा मुलगा ओळखत नाही आणि आदरणीय धनंजय मुंडे साहेब सध्या ओळखत नाहीत. नाही आल त्यांची आमची ओळखच नाही तर पिस्तूल कुठं रोखला ते त्यांनाच माहिती आहे ना. पुढील न्यायालयामध्ये धाव घेऊन कायदेशीर अ, आबरू नुकसानीचा दावा दाखल करणार आहोत.